दिनांक 12 जून 2025, वेळ 1 वाजून 38 मिनिटं, स्थळ सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ, Ahmedabad, गुजरात. विमानतळावरून एअर इंडियाच्या AI171 या विमानानं लंडनला जाण्यासाठी उड्डाण भरलं. विमानात पायलट आणि क्रूसह एकूण 242 प्रवासी होते. विमान सुरू झालं तेव्हा कोणी फोटो काढत होतं, कोणी लंडनला जाऊन नातेवाईकांना भेटण्यासाठी उत्सुक होतं. विमान आकाशात झेपावलं आणि काही कळायच्या आत पुढच्या 5 मिनिटात विमान कोसळलं आणि मोठा अपघात झाला. यात एक प्रवासी सोडला तर सर्वच 241 लोकांचा मृत्यू झाल्याचं एअर इंडियानं सांगितलं. याच विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani हेही प्रवास करत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला. पाहुयात कसा होता Vijay Rupani यांचा जीवन प्रवास. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री असलेले Vijay Rupani यांचा राजकीय प्रवास खूप मोठा आहे. भाजपमध्ये अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी समर्थपणे पेलल्या. Vijay Rupani यांचा जन्म खरं तर म्यानमारमधील यंगूनमधला. 2 ऑगस्ट 1956 रोजी आई मायाबेन आणि वडील रमणीकलाल रुपाणी यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतला. 7 भावंडांपैकी Vijay Rupani हे सर्वात लहान होते. 1960 मध्ये म्यानमारमध्ये सुरू झालेल्या राजकीय अस्थिरतेमुळे त्यांचं कुटुंब राजकोट येथे स्थायिक झालं. वडील रमणीकलाल रुपाणी त्यांचा व्यवसाय करत होते. राजकोटमध्ये स्थिरावल्यानंतर Vijay Rupani यांनी गुजरातमधील सौराष्ट्र विद्यापीठातून कायद्याची पदवी मिळवली. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय होते. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत सक्रिय होते. पुढे राजकीय क्षेत्रात काम करत असलेल्या भाजपच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या अंजली यांच्याशी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतर त्यांना 2 मुलं आणि 1 मुलगी अशी 3 अपत्य झाली. यापैकी पूजित नाव असलेल्या त्यांच्या मुलाचा 9 वर्षाचा असताना अपघाती मृत्यू झाला. सेवाभावी वृत्ती असलेल्या Vijay Rupani आणि कुटुंबियांनी पूजित यांच्या नावाने पूजित रुपाणी मेमोरियल ट्रस्टची स्थापना केली आणि त्या माध्यमातून गरीब मुलं, गरीब कुटुंब यांच्यासाठी काम सुरू केलं. या ट्रस्टद्वारे अनेक उपक्रम नियमितपणे राबवले जातात. अनेक सुखदुःखाचे प्रसंग अनुभवत Vijay Rupani यांचा राजकीय प्रवास सुरू राहिला. महापालिका ते विधानसभा व्हाया संसद असा मोठा प्रवास त्यांनी केला.
आधी म्हणलं तसं Vijay Rupani शिक्षण घेत असतानाच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेसोबत जोडले गेले. 1971 साली त्यांचा संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आला. 1976 मध्ये आणीबाणीच्या काळात त्यांनी 11 महिने तुरुंगवास सुद्धा भोगला. नंतर 1980 मध्ये भाजपच्या स्थापनेपासून ते पक्षाशी सक्रियपणे जोडलेले होते. 1987ला ते पहिल्यांदा राजकोट महानगरपालिकेतून निवडून आले. पुढे 1996 ते 1997 या कालावधीत ते राजकोट महानगरपालिकेत महापौर होते. पक्षातही त्यांचं स्थान मजबूत होत होतं. 1998 मध्ये त्यांची गुजरात भाजपच्या सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. 2006 मध्ये ते गुजरात टुरिझमचे चेअरमन सुद्धा झाले. त्यापाठोपाठ ते 2006 मध्येच राज्यसभा सदस्य म्हणून पहिल्यांदा संसदेत आले. 2012 मध्ये त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपला होता. पुढे 2013 मध्ये त्यांनी गुजरात म्युनिसिपल फायनान्स बोर्डाचे चेअरमन म्हणून काम पाहिलं. अनेक जबाबदाऱ्या पार पाडत राजकीय कारकीर्द सुरू होती. 2014 मध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते आणि तत्कालीन आमदार वजुभाई वाला यांना कर्नाटकचे राज्यपाल बनवलं गेलं. वजुभाई वाला हे राजकोट पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आले होते. गुजरातमधील हा मतदारसंघ भाजपच्या दृष्टीनं महत्त्वाचा मानला जातो. विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही याच मतदारसंघातून विधानसभेची पहिली निवडणूक 2002 मध्ये लढवली होती आणि त्यावेळी Vijay Rupani त्यांचे प्रचार प्रमुख होते. तर वजुभाई वाला यांची राज्यपालपदी निवड झाल्यानं त्यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन नवी जबाबदारी हाती घेतली. त्यानंतर 2014ला राजकोट पश्चिममध्ये पोटनिवडणूक लागली आणि 2002 मध्ये नरेंद्र मोदींचे प्रचार प्रमुख राहिलेल्या Vijay Rupani यांना पक्षानं उमेदवारी दिली. ही निवडणूक जिंकून Vijay Rupani पहिल्यांदा आमदार झाले. Vijay Rupani राजकारणासह राजकारणापलीकडे सुद्धा शांत स्वभावाचे होते. त्यांच्या काहीशा गंभीर असलेल्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य नियमित दिसत होतं. संघटनेप्रती समर्पित व्यक्ती म्हणून ते ओळखले जायचे. अशा समर्पित व्यक्तीला पक्षानं पहिल्यांदाच विधानसभेत आल्यानंतर आनंदीबेन पटेल यांच्या सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी दिली. यावेळी त्यांनी परिवहन, पाणी पुरवठा, कामगार असे विविध विभाग सांभाळले. पुढे फेब्रुवारी 2016 मध्ये ते गुजरात भाजपचे अध्यक्ष झाले. तो काळ भाजपसाठी तुलनेनं तसा कठीण होता. वर्षभरात विधानसभा निवडणूक येणार होती. नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून दिल्लीत आल्यानंतर ही निवडणूक होणार होती. भाजपसाठी अनेक अर्थांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांचा राजीनामा घेतला जाईल अशी दाट शक्यता तयार झाली. थोड्या दिवसातच आनंदीबेन पटेल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि कुठेही मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत नसलेल्या Vijay Rupani यांचं नाव पक्षानं मुख्यमंत्री पदासाठी जाहीर केलं.
आणि 7 ऑगस्ट 2016 रोजी ते गुजरातचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यामुळं त्यांनी प्रदेशाध्यक्षपद सोडलं होतं, तरीही मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व त्यांच्याकडे होतंच. दरम्यान विधानसभा निवडणूक आणखी जवळ येत होती. अखेर 2017ची विधानसभा निवडणूक लागली. भाजपला बहुमत मिळालं आणि विजय रुपाणी यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. ते मुख्यमंत्री असतानाच भाजपने 2019च्या लोकसभा निवडणुकीत सर्व 26 जागा मिळवल्या होत्या. अनेक गोष्टी जिंकत विजय रुपाणी सप्टेंबर 2021 पर्यंत मुख्यमंत्री होते. त्यानंतर पक्षाने त्यांच्या ठिकाणी विद्यमान मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना संधी दिली. मुळातच संघटनेची व्यक्ती असलेल्या रुपाणी यांना पक्षानं जी जबाबदारी दिली त्याचा त्यांनी स्वीकार केला. मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर त्यांना सप्टेंबर 2022 पंजाबचे प्रभारी बनवलं गेलं. त्यानंतर त्यांनी पुन्हा स्वतःला संघटनात्मक कामात गुंतवून घेतलं. भाजपने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत जुलै 2024 मध्ये पंजाबच्या प्रभारीपदी त्यांची फेरनिवड केली. पंजाबमध्ये काम करत असतानाच महाराष्ट्राशी संबंधित महत्त्वाची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली होती. 2024च्या शेवटी पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला घवघवीत यश मिळालं होतं. त्यामुळं मुख्यमंत्री भाजपचा होणार हे निश्चित होतं. पक्षाचे राष्ट्रीय संसदीय मंडळ महाराष्ट्रात विधिमंडळ पक्षनेते निवडीची मोठी जबाबदारी कोणावर सोपवणार याचीही मोठी चर्चा त्यावेळी होती. भाजपनं ही जबाबदारी दोन मोठ्या नेत्यांवर सोपवली होती. ते दोन नेते म्हणजे विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन. 4 डिसेंबर 2024ला मुंबईत पार पडलेल्या बैठकीत विधिमंडळ पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणाही विजय रुपाणी यांनीच केली होती. थोडक्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री निवडण्याचा अधिकार पक्षानं विजय रुपाणी यांनाच दिला होता. तर अशा पद्धतीनं विविध जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या विजय रुपाणी यांची पंजाबचे प्रभारी ही राजकीय कारकिर्दीतील शेवटची जबाबदारी ठरली. एवढी दीर्घ आणि यशस्वी राजकीय कारकीर्द लाभलेल्या विजय रुपाणी यांचं 12 जून 2025 रोजी झालेल्या Ahmedabad विमान अपघातात निधन झालं. विजय रुपाणी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.